Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अखेरच्या दिवशी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी शेवटची रॅली परंडा शहरात झाली. या रॅलीला महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचार रॅली काढण्यात आली होती. या रॅलीचे नेतृत्व राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी, तर प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील, भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, आरपीआय नेते संजय कुमार बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट परंडा विधानसभा मतदारसंघ समन्वयक नवनाथ जगताप, सुभाष सिंह सिद्दीवाल, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंखे, विकासरत्न डॉक्टर तानाजीराव सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र घोगरे, गौतम लटके, वाजिद दखणी, शिवसेना तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, शिवसेना युवासेना प्रमुख राहुल डोके, शिवसेना संघटक जयदेव गोफणे, माजी नगरसेवक रत्नाकांत शिंदे, माजी नगरसेवक सरफराज कुरेशी, संजय घाडगे, ॲडव्होकेट जहीर चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शहराध्यक्ष जावेद पठाण, मतीन जिनेरी, तन्वीर मुजावर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विजयकुमार बनसोडे, दत्तात्रय रणभोर, मोहसिन सौदागर, कैफ सौदागर, आरपीआयचे सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष आकाश बनसोडे, संकेत ठाकूर, अविनाश विधाते, आदर्श ठाकूर आणि तथा घटक पक्षाचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येने रॅलीत सहभागी नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. प्रचाराला अंतिम दिवशी परंडा शहराचे ग्रामदैवत श्री गार भवानी मंदिरापासून रॅलीला सुरुवात झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बावची चौक या मार्गस्थ होऊन नंतर प्रीतम मंगल कार्यालय येथे सांगता सभा पार पडली. सांगता सभेत माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी शहरातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत कटिबद्ध आहे असा विश्वास मतदारांना दिला. त्यांनी परंडा शहरातून जास्तीचे मताधिक्य मिळवून देण्याची ग्वाही दिली. यावेळी सांगता सभेत भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, आरपीआयचे नेते संजय कुमार बनसोडे, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्तात्रय साळुंखे यांनी सभेला संबोधित केले आणि विरोधकांचा समाचार घेतला. सभेत राज्याचे आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत म्हणाले की, प्रचार संपत आहे, आता जबाबदारी मतदारांची आहे. तुमच्याशी इथला खासदार खोटे बोलेल, नुसते आश्वासन दिली, यावेळी मात्र त्याला धडा शिकवला पाहिजे, अशी टीका त्यांनी महाविकास आघाडीवर चौफेर केली. त्यामुळे यावेळी अर्चना पाटील यांना निवडून द्या असे आवाहन आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केले.
माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, मला परंडा शहराच्या मतदारांना बोलायचं आहे.
परंडा तालुक्यात, भूम तालुक्यात आणि वाशी तालुक्यात देश स्वतंत्र झाल्यापासून अनेक आमदार होऊन गेले, पण मित्र तानाजी सावंत साहेबासारखा मी आमदार बघितला नाही. का बघितलं नाही मी तुम्हाला सांगतो. हजरत खाजा बदरुद्दीन शहीद रहमतुल्लाह आले दर्ग्यावर त्या काळात तानाजी सावंत साहेब आमदार नव्हते. आमदार नसताना त्यांनी पदर खर्चाने 40 लाख रुपयाचा सभागृह बांधून दिलेला आहे मित्रांनो. आणि तसेच तानाजी सावंत साहेबांनी खास दर्ग्यासाठी काम करण्यासाठी 10 कोटी रुपये निधी दिलेले आहे मित्रांनो. तर मला सांगा, या आपल्या मतदारसंघात जी मतं मागतात त्यांना अधिकार काय? काय केलं आहे मी परांड्या शहरासाठी आणि परांड्या तालुक्यासाठी? नुसतं खोटं बोलतात मित्रांनो, त्यांच्या बळी पडू नका. तसेच टोटल परांड्या शहरासाठी 150 कोटी रुपये निधी दिली मित्रांनो. देश स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत असली निधी आलेली नाही मित्रांनो. आणि हीच जे साहेबाच्या विरोधात बोलतात, हीच माहिती काढायला लागले की 150 कोटी रुपये निधी कशी आली, काय भानगड आहे? मुख्य अधिकाऱ्याला विचारतात खरं आली का? जेव्हा त्यांनी म्हणले आली, मित्र ते गार पडले. त्यांना वाटलं की तानाजी सावंत साहेब आता आपल्याला कधीच ऐकू शकत नाही. आणि साहेब तुमच्या समोर आज शब्द देतो परांडा शहराच्या वतीने, परांडा शहरामध्ये तुम्हाला मी लीड दिली नाही आणि मायनस आलं तर मी राजकारण सोडून दिली चॅलेंज करतो. राजकारण सोडून द्यायचं चॅलेंज करतो मित्रांनो. का तर साहेबांनी इतकी निधी दिलेली आहे आपल्या परांडा शहरामध्ये, आतापर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून कुणी दिलेली नाही मित्रांनो. आणि नाव ठेवतात, अहो यांना काय अधिकार आहे नाव ठेवायचं? तालुक्यात मी तेवढीच दिली, शहरात मी तेवढीच दिली, यांनी आतापर्यंत जिल्ह्यात सुद्धा आणली नाही 150 कोटी रुपये निधी. मित्र, येणाऱ्या 7 तारखेला घड्याळ आपला चिन्ह आहे. घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारून भरपूर मताने निवडून द्यावा अशी मी तुमच्याकडे अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राणा दादा, तुमच्या आशीर्वादानं ह्या धाराशिवचे भाग्यविधाते पद्मसिंहजी पाटील यांच्या आशीर्वादानं एक गाढव गेले 15-20 वर्ष तुमच्या उकिरड्यावर जगतय, तुमच्या आशीर्वादानं जगतय. आमचं सोडा, आमचं सोडा, आम्ही विरोधकच होतो, आम्ही कडवे शिवसैनिक होतो, आहेत, राहणार, काय वाद नाही. आमची लढाई लढायला आम्ही खंबीर आहोत, आम्ही छत्रपतीचे मावळे आहोत, आम्ही कुणाला डगमगणारे नाही. पण ज्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या आशीर्वादानं तुमच्या उकिरड्यावरती 15-20 वर्षे जे गाढव जगलं, तुम्ही रक्ताच्या नात्यातले आहात, आलं का लक्षात? महाभारत आठवा, रामायण आठवा, सगळे पोथी पुराण बघा आणि भारताचा 1947 पासूनचा आजपर्यंतचा इतिहास बघा. ज्या ठिकाणी रक्ताची नाती आली त्यावेळेस विचार वेगळे असतील, राजकारण वेगळं असेल, पक्ष वेगळा असेल, सगळ्यांनी आपापले हत्यार खाली टाकली, रक्ताच्या नात्याला पहिली किंमत दिलेली आहे. आणि आज तुमच्या उकिरड्यावर चरत असलेलं ते गाढव, ज्याचा ह्या धाराशिव जिल्ह्याशी काही संबंध नाही, असा मुंबईतला तात्कालीन पक्षप्रमुख धाराशिवला येतो आणि त्याच्या व्यासपीठावर जाऊन हे बरळतं, हे कुठंतरी आवरलं पाहिजे. हे माझं स्पष्ट मत. आम्ही खंबीर आहे, तुम्ही फक्त बाजूला व्हा, आम्ही काय तानाजी सावंत आहे त्याला दाखवल्याशिवाय सोडणार. आमच्या नादाला लागायचं नाही. परत सांगतो, रणगाड्या पुढे कोणी गाडी घेऊन जातं का? रणगाड्या पुढे कोणी सायकल घेऊन जातं का? त्याने डेअरिंग करू नये, कारण यमदूत तिथंच उभा असतो. त्याच्यामुळं तो विरोधात राहिला काय, आम्ही तरी विरोधातच आहे, विरोधकच आहे. तुमची 25 वर्षाची सत्ता आम्ही उलटून टाकली, कारण आतापर्यंत हे फक्त खोटं बोलणाऱ्याचाच मतदारसंघ होता. जर आठवलं तुम्ही, थापा मारायच्या, मतं घ्यायची, विकासाच्या नावानं बोंब बोंब. शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे बघत बसायचं, पाणी आज येईल, विकास उद्या होईल. आणि 1 तारीख आली, मग त्यावेळचे तत्कालीन त्याच्या अगोदरचे आमदार, त्याच्यानंतरचे आमदार, 5-10 एजंट सब रजिस्ट्रार ऑफिसला पाठव, तहसीलदारकडे पाठव, पोलीस स्टेशनला पाठव, आणि पहिल्या 5 दिवसात जेवढं जमतं तेवढा हप्ता गोळा कर. ही हप्ता तालुक्याची पद्धत. आणि आज तुम्ही बघितलं असेल, ह्या 5 वर्षामध्ये अशा हप्ताखोरीला, अशा दलालांना हद्दपार करायचं काम ह्या तानाजी सावंतनं केलेलं आहे.
आणि म्हणून आता पाण्याच्या बाबतीत हे गाढव काय म्हणलं? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. अरे बाबा, तुझं शिक्षण किती, तू बोलतो किती, तुला कळतं किती? तारीख पे तारीख कशासाठी आली? 2019ला ह्यांना वाटतं मला काहीच माहित नाही, सगळंच माहित आहे. तुमच्या जीवावर बोलतोय. कोणीतरी आयऱ्या गायऱ्या येईल, बुद्धिभेद करेल, काहीतरी खोटं नाटं सांगेल, नाही का? आणि म्हणून काही नेत्यांनी सांगितलं, ह्यानं माझा वाळूचा धंदा बंद पडला. वाळूचा धंदा ह्याचा करायचा होता, ह्याच्या बापाची वाळू आहे, ह्याच्या बापाची सीना नदी आहे. माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनीतनं तुम्ही दादागिरी करून तिथं जाता, शासनाची वाळू विकता, स्वतःचे संसार चालवता आणि पुन्हा खोटं नाटं जनतेपुढे मांडायचं. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. माझ्या गोरगरीब शेतकऱ्यावरती, माझ्या गोरगरीब जनतेवरती जर कोणी अन्याय करायचा प्रयत्न केला, हा तानाजी सावंत सुद्धा 10 जिल्ह्याचं पाणी पिलेलं आहे, माझ्या नादाला लागायचं नाही. आपली अवकात बघून वागायचं, आपली अवकात बघून भाष्य करायचं. जर तेवढीच धमक आणि तेवढाच कंड असेल, 7 तारीख झाली 4 जून, आचारसंहिता संपल्यानंतर वेळ आणि ठिकाण तुम्ही ठरवा, हा तानाजी सावंत त्या ठिकाणी हजर असेल.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.